नमस्कार, यश रसोईमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण हिवाळा स्पेशल लाडू बनवणार आहोत. तर थंडीचे दिवस चालू झाले म्हटलं की आपल्या शरीराला आपल्याला अगदी पौष्टिक असे पदार्थ द्यावे लागतात, जेणेकरून आपण जास्त आजारी पडणार नाही. तर अशीच आज सोपी घरात असलेल्या साहित्यापासूनच लाडूची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण खूप अशी पौष्टिक ही रेसिपी असणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 1 किलो शेंगदाणे, 1.5 किलो किसून घेतलेला गूळ, त्याचबरोबर 250 ग्रॅम मी इथे राजगिरा घेतलेला आहे, 150 ग्रॅम ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि 150 ग्रॅम मी इथे तीळ घेतलेले आहे. तर आपल्याला हे जे साहित्य आहे ते आपण थोडंसं कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो. तर इथे मी शेंगदाणे छान खरपूस भाजून घेणार आहे. तर तुम्ही म्हणाल की हिवाळा म्हटलं की शेंगदाण्याचे लाडूच काय बनवत आहेस, तू खारीक खोबरं किंवा मेथीचे लाडू का नाही दाखवत? पण काय होतं माहिती का, बऱ्याच जणांना खारीक खोबरं हे लाडू मेथी घालून आवडत नाही. तर म्हटलं चला आपण घरातल्या साहित्यापासून प्रत्येकाला काही वेळामध्येच बनवता येईल अशी रेसिपी देखील आपण शेअर करायला पाहिजे. त्यामध्ये मी तीळ हे खूप गरम असतात, उष्ण असतात, ते शरीरासाठी हिवाळ्यामध्ये खूप फायदेमंद ठरतात.
मेरा रेगुलर कार्ड है ना?
त्याचबरोबर तिळामध्ये खूप सारं कॅल्शियम असतं, त्यासाठी मी ही रेसिपी बनवत आहे.
भेज दिया मेरे को। ओके।
तर इथे मी तीळ घेतलेले आहे आणि राजगिरा घेतलेला आहे, जेणेकरून राजगिरा देखील खूप कॅल्शियमनी भरपूर असतो. तर आपल्या शरीराला खूप कॅल्शियमची गरज असते हिवाळ्यामध्ये आणि उष्णतेची गरज असते, त्यासाठी मी राजगिरा आणि तीळ इथे वापरत आहे, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स वापरत आहे. तर त्या घेतलेले मी जर साहित्य आहे ते सर्व छान भाजून घेत आहे.
नहीं नहीं नहीं, कॉन्फ्रेंस कॉल चल रहा है मेरा।
राजगिराच्या आपल्याला छान लाह्या फोडून घ्यायच्या आहे इथे.
व्हाट्सएप पे जाना, व्हाट्सएप पे कॉल चल रहा है।
तर थोड्या थोड्या आपण राजगिरा इथे घालून संपूर्ण राजगिऱ्याच्या लाह्या फोडून घेणार आहोत. तर या सगळ्या प्रोसेसला बराचसा वेळ लागणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला 1 ते 2 वेळेस राजगिऱ्याच्या लाह्या फोडून दाखवणार आहे.
वो क्या सोलो मतलब क्या, वो इंट्रा में?
मी ज्या पद्धतीने राजगिऱ्याच्या लाह्या फोडून घेत आहे त्या पद्धतीने सर्व राजगिऱ्याच्या लाह्या तुम्ही देखील फोडून घ्या.
हाँ हाँ, अरे वो सुन, सुन क्या पीएन लगा है सुन।
बाकीचे ड्रायफ्रूट्स, तीळ आणि शेंगदाणे मी हे मंद गॅसवर छान खरपूस भाजून घेतलेले आहे. फक्त मी ड्रायफ्रूट्स अगदी हलक्या हाताने 1-2च मिनटं फक्त फ्राय भाजून घेतलेले आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला अगदी
हा, त्याला लागतातच.
मांजरी पण शिळा चालतं, शिळा तेल वाढ।
बारीकही न करता छान वाटून घ्यायचे आहे. खूपच आपल्याला चिकन पण करायचं नाही आहे, पण जेवढं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर ड्रायफ्रूट्स आणि तीळ मी मिक्सरच्या भांड्याला पहिले काढून घेतलेले आहे. आता मी राजगिरा घालत आहे. तर राजगिरा घातला अर्धा की त्यानंतर थोडासा गूळ आणि वरतून पुन्हा राहिलेला राजगिरा, असं हे मिश्रण आपल्याला काढायचं आहे, जेणेकरून गूळ पण छान मिक्स होईल या सगळ्या साहित्याला. शेंगदाणे आणि राजगिऱ्यामध्येच मी फक्त गूळ मिक्स करत आहे, बाकी तीळ आणि ड्रायफ्रूट्स मी फक्त तसेच काढलेले आहे.
हो
तर तुम्ही बघू शकता आता शेंगदाणे आणि गूळ आपण एकत्र करून थोडा थोडा हे सर्व मिश्रण वाटून घेणार आहोत.
तर खाली शेंगदाणे घालायचे, नंतर गूळ आणि नंतर शेंगदाणे. याने काय होतं की गूळ मिक्सरच्या भांड्याला चिकटत नाही आणि छान असं शेंगदाणे गुळाचं मिश्रण एकत्र होतं आणि मस्त रवेदार देखील होतं. आपण जर गूळ खाली घातला तर मिक्सरच्या भांड्याला चिकटला जातो. तर इथे संपूर्ण शेंगदाणे आणि गूळ मी बारीक करून मिक्सरला घेतलेला आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला आता छान एकत्र करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. तर हे मिश्रण सर्व आपल्याला एकत्र हाताने करून घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे छोटे किंवा मोठे इथे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे. तर ह्या लाडूसाठी आपल्याला तेल किंवा तूप अजिबात वापरायचं नाही आहे लाडूला, कारण आपण शेंगदाणे, तीळ या दोन्हीही वस्तूमध्ये आणि ड्रायफ्रूट्समध्ये खूप ऑइल असतं आणि हे मिक्सरला फिरवल्यानंतर यातलं जे ऑइल आहे ते छान रिलीज होतं. त्याचबरोबर गूळ मिक्स केल्यामुळे हे लाडू अगदी अलगद बांधल्या जातात. फक्त आपला राजगिरा थोडासा रवाळ असतो त्यामुळे थोडासा वेळ लागतो, कारण गूळ शेंगदाण्याचे जे लाडू असतात ना ते अगदी सहज बांधल्या जातात, पण राजगिऱ्यामुळे थोडंसं हे मिश्रण ड्राय होतं, पण खूप पौष्टिक असे हे लाडू बनतात. हिवाळ्यासाठी राजगिरा आणि तीळ हे खूप पौष्टिक असतं. तर नेहमीच मेथीचे लाडू किंवा खारीक खोबऱ्याचे लाडू तर आपण बनवतोच, पण हे लाडू देखील तुम्ही ह्या हिवाळ्यामध्ये नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.